नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय दोन हजार तेवीस या वर्षातील दोनशेहून अधिक चालू घडामोडीचे प्रश्न. हे अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ असणार आहे सर्व परीक्षांसाठी, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट टू एंडपर्यंत जरूर पहा. आपला पहिला प्रश्न आहे, सॅफ दक्षिण आशियाई फुटबॉल करंडक स्पर्धा जी आहे तिचा विजेता कोणता देश राहिलेला आहे? तर उत्तर असणार आहे भारत. पुढचा प्रश्न आहे, सयाजीराव गायकवाड सारथी शिष्यवृत्ती देण्याची घोषणा करणारं राज्य कोणतं आहे? तर ते राज्य आहे महाराष्ट्र राज्य. सयाजीराव गायकवाड सारथी शिष्यवृत्ती कोणाला दिली जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे परदेशी शिक्षणासाठी मराठा कुणबी जातीतील पंच्याहत्तर गुणवंत विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाणार आहे. जमिनीचा सातबारा चोवीस भाषांमध्ये उपलब्ध करून देणारं राज्य कोणतं आहे? तर ते आहे महाराष्ट्र राज्य. समान नागरी कायद्याच्या विरोधात ठराव मंजूर करणारं राज्य कोणतं आहे? तर ते आहे केरळ हे राज्य. इंदिरा गांधी स्मार्टफोन योजना कोणत्या राज्याची आहे? तर उत्तर आहे राजस्थान. पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत कोण जे आहे ते कर्ज घेऊ शकतं? तर छोटे व्यावसायिक जे आहेत ते एक लाखापर्यंतचं कर्ज जे आहे त्यांना पाच टक्के व्याजाने उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पी एम विश्वकर्मा योजनेचा कालावधी किती आहे? तर दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस. पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ घेण्यात अव्वल कोणतं राज्य आलेलं आहे? तर उत्तर असणार आहे महाराष्ट्र. लुना ट्वेंटी फाईव्ह चंद्र मोहीम जी आहे ती कोणत्या देशाची आहे? तर उत्तर आहे रशिया. निवडणूक आयुक्तांच्या निवड समितीमधून कोणाला वगळण्यात आलेलं आहे? तर सरन्यायाधीशांना वगळण्यात आलेलं आहे. आणि हा पुढचा प्रश्न आहे, या सरन्यायाधीशांच्या जागी कोण असणार आहे? तर केंद्रीय मंत्री यांच्या जागी असणार आहेत. आता हे जे बिल आहे हे अर्जुन राम मेघवाल हे जे कायदा मंत्री आहेत यांनी राज्यसभेमध्ये मांडलेलं आहे, ही गोष्टही लक्षात ठेवायची आहे. तेरा वर्षाखालील बालकांच्या लसीक लसीकरणासाठी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचा प्रकल्प कोणता आहे? तर उत्तर आहे you win. Electronic वस्तूंच्या निर्यातीमध्ये देशात प्रथम राज्य कोणतं आहे? तर ते आहे तामिळनाडू. जी एस टी परिषदेने ऑनलाईन गेमिंग आणि कसिनोवरती दर्शनी मूल्य जी एस टी लावण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो किती आहे? तर तो आहे अठ्ठावीस टक्के. सर्वोच्च न्यायालयाच्या मणिपूरवरील पुनर्वसन व पुनर्बांधणी देखरेख ठेवण्यासाठीच्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर त्या आहेत गीता मित्तल. नवीन शालेय शैक्षणिक धोरण जाहीर करणारं राज्य कोणतं आहे? तर उत्तर आहे पश्चिम बंगाल. महाराष्ट्र सरकारचा उद्योग मित्र पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर असणार आहे अदर पुनावाला.
महाराष्ट्र सरकारचा महिला उद्योजक पुरस्कार जो आहे हा गौरी किर्लोस्कर यांना भेटलेला आहे. महाराष्ट्र सरकारचा मराठी उद्योजक पुरस्कार जो आहे हा विलास शिंदे यांना भेटलेला आहे. अमृत संस्थेची स्थापना महाराष्ट्र सरकारने कोणासाठी केलेली आहे? तर उत्तर आहे खुल्या प्रवर्गातील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी या अमृत संस्थेची स्थापना महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. एक्केचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. छत्तीसवे महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलन कोठे झाले? तर सांगली येथे. भारतातील पहिली जागतिक कॉफी परिषद झालेली आहे ब बँगलोर येथे. बँगलोर येथे झालेल्या प्रथम जागतिक कॉफी परिषदेचे ब्रँड अँबॅसेडर कोण होतं? तर त्या आहेत दीपिका पादुकोण. महिलांच्या ब्युटी पार्लरवर बंदी घालणारा देश कोणता आहे? तर उत्तर आहे अफगाणिस्तान. नागपूर येथे भा भारतीय विद्याभवनाच्या सांस्कृतिक केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. कोणाच्या हस्ते? तर द्रौपदी मुर्मू, प्रेसिडेंट. एस बी आयच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? तर उत्तर आहे विनय टोणसे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कुपवाडा जिल्ह्यातील भारत पाक सीमेवर उभारण्यात आला. ते कुपवाडा कोठे आहे? तर उत्तर असणार आहे जम्मू आणि काश्मीर आणि अनावरण केलेलं आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. चोपन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कोठे झालेला आहे? तर तो झालेला आहे पणजी येथे. चोपन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात विशेष पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे माधुरी दीक्षित. जी सेवन समूहाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे पार पडली? तर टोकियो, जापान येथे जे आहे पार पडलेली आहे. पोर्तुगाल देशाचे पंतप्रधान ज्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला ते कोण आहेत? तर उत्तर आहे अँटोनियो कोस्ता. महाराष्ट्रात पोलीस श्वान प्रशिक्षण केंद्र उभारण्यात कोठे येणार आहे? तर बारामतीतील गोजूबावी येथे. अर्जेंटिना देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर उत्तर आहे Javier Milei. The Indian way हे पुस्तक जे आहे हे कोणी लिहिलेलं आहे? तर उत्तर आहे केंद्रीय परराष्ट्रमंत्री एस जयशंकर. सुरक्षित देशांच्या यादीमध्ये भारताचा समावेश करणारा देश कोणता आहे? तर उत्तर आहे ब्रिटन. U N D पीच्या अहवालानुसार भारतातील दारिद्र्य रेषेखाली किती लोक आहेत? तर उत्तर आहे अठरा पॉईंट पन्नास कोटी. पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर उत्तर आहे माधवराज एस यांना. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? उत्तर आहे मायकल डगलस. केळकर ग्रंथोत्तेजक पारितोषिक कोणाला मिळालेलं आहे? तर उत्तर आहे माधव गाडगीळ.
राष्ट्रीय धन्वंतरी आयुर्वेद पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर उत्तर आहे डॉक्टर रामदास आव्हाड. विधानसभेत आरक्षण मर्यादा पंच्याहत्तर पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडणारे राज्य कोणतं आहे? तर याचं उत्तर असणार आहे बिहार. पर्यटन स्थळांची माहिती देण्यासाठी पर्यटन केंद्र व बहुउद्देशीय संकुल उभारण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने कोणत्या देशामध्ये घेतलेला आहे? तर उत्तर आहे मॉरिशसमध्ये. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या महाराष्ट्र सरकारचा उपक्रम कोणता आहे? तर तो आहे सेल्फी विथ माटी. पी एम जन आरोग्य योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्ड काढण्यात प्रथम क्रमांकावर असलेलं राज्य कोणतं आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. दोन हजार वीसच्या केंद्र सरकारच्या पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेची मुदत कितीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे? तर ती पाच वर्ष वाढवण्यात आलेली आहे. पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेमार्फत भारतातील किती लोकांना अन्नधान्य मोफत मिळतं? तर ते ऐंशी कोटी लोकांना मोफत मिळतं. भारताची वित्तीय तूट चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीमध्ये किती टक्के आहे? तर उत्तर आहे एकोणचाळीस टक्के. केंद्र सरकारने सप्टेंबर महिन्याच्या अखेर जमा झालेला महसूल किती आहे? तर उत्तर आहे अकरा लाख कोटी. देशाचे वित्त वर्ष दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये सरासरी मासिक जी एस टी संकलन किती राहिलेलं आहे? तर उत्तर आहे एक पॉईंट सहासष्ट लाख कोटी. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारने दोन हेक्टरवरून किती हेक्टरपर्यंत मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर उत्तर आहे दोन हेक्टरवरून तीन हेक्टरपर्यंत मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पॅरास्क्वाट नावाच्या तणनाशकांवर बंदी घालणारं राज्य कोणतं आहे? तर उत्तर आहे ओडिशा. सिक्कीम येथील जे आहे तीस्ता नदीवर ढगफुटीमुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पाकिस्तान गोलंदाज शाहीन आफ्रिदीने आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वात जलद किती विकेट पूर्ण केलेल्या आहेत? तर उत्तर आहे शंभर विकेट. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोग सचिवपदी कोणाची निव-, निवड झालेली आहे? तर उत्तर आहे सुरेश काकाणी. दोन हजार तेवीस चोवीस या चालू आर्थिक वर्षात केंद्र सरकारने ठेवलेलं प्रत्यक्ष कर संकलनाचं उद्दिष्ट किती आहे? तर ते आहे अठरा पॉईंट तेवीस लाख कोटी. आता जागतिक सुवर्ण परिषदेच्या अहवालानुसार भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा सोने वापरणारा देश आहे? तर उत्तर आहे दुसऱ्या क्रमांकाचा. भारताची सोन्याची मागणी किती टक्के वाढलेली आहे? तर उत्तर आहे दहा टक्के. भारताची सोन्याची मागणी किती टन वाढलेली आहे? तर उत्तर आहे दोनशे दहा टक्के.
महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सरकारी वकील पदावरती निवड झालेली व्यक्ती आहे हितेन वेनेगावकर. भारताच्या बाराव्या मुख्य माहिती आयुक्तपदी निवड झालेली आहे हिरालाल सामरिया तीन वर्षांसाठी. इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर उत्तर आहे अमेय प्रभू. सी बी आयच्या महा सहसंचालकपदी निवड झालेले कोण व्यक्ती आहेत? तर उत्तर आहे प्रवीण पवार. भारताच्या महासर्वेक्षणपदी निवड झालेली आहे तर हितेश कुमार मखवाना. लेखकाचे गाव साकारण्याची घोषणा करणारे राज्य कोणतं आहे? तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. केंद्र सरकारची पी एम कुसुम योजना राबवण्यात प्रथम राज्य कोणतं आलेलं आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्रातील जाती जनगणना करणारी पहिली ग्रामपंचायत कोणती आहे? तर उत्तर आहे जखणगाव ग्रामपंचायत, जी अहमदनगर येथे आहे. कोणत्या देशात केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने सी बी एस सीचे विभागीय कार्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तो देश कोणता आहे? तर उत्तर आहे U A E. U A E येथे जे आहे सी बी एस सीने त्यांचं विभागीय कार्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. बी एस एफकडून मधुमाक्षिका पालन करण्यात येणार आहे. कोण तर ते कोठे करण्यात येणार आहे? तर भारत आणि बांगलादेश यांच्या सीमेवरती. दोन हजार तेवीस या ब्रिटिश अकॅडमी बुक प्राईजच्या विजेता कोण झालेले आहेत? तर उत्तर आहे नंदिता दास. केंद्रीय कोळसा मंत्रालयानुसार गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये भारताचे कोळशाचे उत्पादन किती टक्के वाढले आहे? तर उत्तर असणार आहे बारा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के. कोणी लष्कराच्या महिला अधिकाऱ्यांप्रमाणेच महिला सैनिकांनाही मातृत्व रजा देणाऱ्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे? तर उत्तर आहे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग. कालेश्वरम सिंचन प्रकल्पाअंतर्गत तेलंगणा सरकारने गोदावरी नदीवर कोणते धरण बांधले आहे? तर उत्तर आहे मेडागेट्टा धरण. पहिल्या निर्यात प्रोत्साहन धोरणास दोन हजार सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यंत मंजुरी देणारं राज्य कोणतं आहे? तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेल्या निर्यात प्रोत्साहन धोरणामुळे सात टक्क्यावरून किती टक्के वाढ राज्याच्या निर्यातीमध्ये होणार आहे? तर ती होणार आहे दुप्पट, म्हणजे चौदा टक्के, सातवरून चौदा टक्के.
महाराष्ट्रात प्रथमच स्थापन होणारे गिधाड संवर्धन आणि प्रजनन केंद्र कुठे असणार आहे? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पुण्याच्या पिंगोरी येथे. विराट कोहलीने सचिन तेंडुलकरच्या कितव्या वन डे शतकाच्या विक्रमाची बरोबरी केलेली आहे? तर उत्तर आहे एकोणपन्नासव्या. विराट कोहलीने एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये एकूण किती धावा केलेल्या आहेत? तर पंधरा पंधराशे पेक्षा जास्त धावा ज्या आहेत त्याने एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये एकूण केलेल्या आहेत. वन डे विश्वचषकमध्ये सर्वात मोठी भागीदारीचा विक्रम करणारे खेळाडू कोण आहेत? तर उत्तर आहे पॅट कमिन्स आणि ग्लेन मॅक्सवेल. टाईम आउट या नियमानुसार बाद होणारा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील पहिला खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे अँजे अँजेलो मॅथ्यू, हा जो आहे श्रीलंकन क्रिकेटर आहे. वन डे क्रिकेट वर्ल्ड कपच्या इतिहासात चौथ्या क्रमांकावर फलंदाजी करताना पाचशे धावांचा पल्ला पार करना करणारा पहिला फलंदाज कोण आहे? तर उत्तर आहे Shreyas Iyer. One day cricket world कपच्या इतिहासात सर्वात जलद द्विशतक करणारा पहिला खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे ग्लेन मॅक्सवेल. अफगाणिस्तान विरुद्ध एकशे अठ्ठावीस चेंडूमध्ये दोनशे एक धावा त्याने केल्या होत्या. सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार तेवीस कोणी जिंकली? तर ती पंजाब जिंक पंजाबने जिंकली. न्यूझीलंड देशाचा वन डे वर्ल्ड कपमध्ये पन्नास विकेट घेणारा पहिला गोलंदाज कोण आहे? तर उत्तर आहे ट्रेंट बोल्ट. पुढचा प्रश्न आहे, आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने किती वर्षाने सुवर्णपदक जिंकलेलं आहे? तर उत्तर आहे नऊ वर्षांनी. आशियाई महिला हॉकी चॅम्पियनशिप स्पर्धा दुसऱ्यांदा जिंकलेला देश कोणता आहे? तर उत्तर आहे आपला भारत महिला हॉकी संघ. फिडे ग्रँड बुद्धिबळ स्पर्धेत पुरुष गटात भारताचा विजेता कोण झालेला आहे? तर उत्तर असणार आहे Vidit Gujrathi. FIDE grand Swiss बुद्धिबळ स्पर्धेत महिला गटाची विजेती आहे आर वैशाली. I C सीने कोणत्या देशाच्या क्रिकेट मंडळाला निलंबित केलेलं आहे? तर उत्तर आहे श्रीलंकेच्या. महाराष्ट्र लोकसाहित्य समितीचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर उत्तर आहे शाहीर हेमंत मावळे. भारतातील राजकीय विरोधी पक्षांनी तयार केलेल्या आघाडीचं नाव काय आहे? तर उत्तर आहे इंडिया अलायन्स. इंडिया अलायन्सचा फुल फॉर्म काय आहे? तर आहे Indian National Developmental Inclusive Alliance. अविवाहित स्त्री पुरुष यांच्यासाठी पेन्शन लागू करणारं राज्य कोणतं आहे? तर उत्तर आहे हरियाणा.
देशातील पहिलं हरित हायड्रोजन धोरण लागू करणारं राज्य आहे महाराष्ट्र. प्रथम ग्लोबल चेस लीग स्पर्धा जिंकलेली कुठे झालेली आहे? तर ती झालेली आहे लंडन येथे. प्रथम ग्लोबल चेस लीग स्पर्धा जिंकलेला संघ कोणता आहे? तर तो आहे त्रिवेणी कॉन्टिनेंटल किंग्स. महिलांच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेला प्रशिक्षण कार्यक्रम कोणता आहे? तर उत्तर आहे राजमाता जिजाऊ युवती स्वसंरक्षण प्रशिक्षण कार्यक्रम. राज्य कृषी पण मंडळ राज्य कृषी व पणन मंडळाच्या कार्यकारी संचालकपदी निवड झालेली आहे संजय कदम यांची. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून सर्वाधिक महिला बेपत्ता झालेलं राज्य कोणतं सांगण्यात आलेलं आहे? तर ते आहे महाराष्ट्र राज्य. हेरॉन मार्क दोन हे अत्याधुनिक ड्रोन कोणाचं आहे? तर ते आहे भारतीय हवाई दलाचं. आरोग्य सेवेतील ई गव्हर्नन्ससाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळालेलं राज्य आहे उत्तर प्रदेश. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेला मान्यता देणारं राज्य आहे महाराष्ट्र राज्य. देशातील पहिलं three D printed post office कुठे होणार आहे? तर ते होणार आहे बँगलोर येथे. परदेशातील पहिला I I T मद्रासचा शैक्षणिक कॅम्पस कुठे होणार आहे? उत्तर आहे टांझानिया. भाजीपाला व फळांवरील कर मुक्त करणारा देश कोणता आहे? उत्तर आहे न्यूझीलंड. झिम्बाब्वे देशाच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा कोणाची निवड झालेली आहे? उत्तर आहे इमर्सन मनगागावा. जीवन किरण योजना कोणाची योजना आहे? तर ती आहे एल I सीची योजना. एल I सीची ही जी योजना आहे ही अठरा ते पासष्ट या वयादरम्यान जे आहे तुम्ही या विमासाठी जे आहे एलिजिबल ठरता. जगातील सर्वात थंड तारा शोधलेला देश कोणता आहे? तर तो आहे ऑस्ट्रेलिया. महाराष्ट्र प्रीमियर लीग जिंकलेला संघ कोणता आहे? तर उत्तर आहे रत्नागिरी जेट्स. जगात तांदूळ उत्पादनात अव्वल देश कोणता आहे? तर तो आहे चायना. भारताची बासमती तांदळाची सर्वाधिक निर्यात जी आहे ती सौदी अरेबियाला झालेली आहे. भारताच्या पुरुष क्रिकेट संघाच्या निवड समितीच्या अध्यक्षपदी अजित आगरकर यांची नियुक्ती झालेली आहे. प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती पुरस्कार डॉक्टर अरुणा ढेरे यांना मिळालेला आहे. अखिल भारतीय राजभाषा परिषद आयोजन जे आहे ते पुणे येथे झालेलं आहे. मुंबई ते सिंधुदुर्ग दरम्यान उभारला जाणारा महामार्ग कोणता आहे? तर ग्रीनफील्ड कोकण द्रुतगती महामार्ग हा तीनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा मार्ग असणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निव निवड झालेली व्यक्ती आहेत देवेंद्र कुमार उपाध्याय. संत नामदेव राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे नवतेज सरना.
भारतातील पहिल्या टॅक्सीवेचं उद्घाटन झालेलं आहे नवी दिल्ली येथे. महाराष्ट्र राज्यातून आंब्याची सर्वाधिक निर्यात झालेली आहे अमेरिका येथे आठशे सहा टन. चीनखती वाहनाची निर्मिती संयुक्तपणे करणारे देश कोणते आहेत? तर उत्तर आहे भारत व अमेरिका. देशातील शंभर टक्के रेल्वे विद्युतीकरण असणारं पहिलं राज्य कोणतं आहे? उत्तर आहे झारखंड. एक हजार किलोमीटर अंतरापर्यंत मारा करणारे निर्भय हे क्षेपणास्त्र तयार केलेलं आहे डी आर डी ओने. जागतिक मत्स्य परिषद झालेली आहे अहमदाबाद येथे. राष्ट्रीय पोलाद धोरणानुसार भारताचे दोन हजार तीस पर्यंत पोलाद उत्पादन क्षमता निर्माण करायचं लक्ष किती आहे? तर ते आहे तीस कोटी टन. दोन हजार तेवीसच्या एक्स ए एक्स ए रिपोर्टनुसार जगात सर्वात मोठा धोका कोणता आहे? तर तो आहे हवामान बदलाचा धोका. भारत सरकारने आतापर्यंत सर्वाधिक खर्च कोणत्या क्षेत्रातील संशोधनावर केलेला आहे? तर उत्तर आहे संरक्षण या संशोधनावरती त्रेचाळीस पॉईंट सात टक्के. देशातील खाजगी क्षेत्रात सर्वाधिक खर्च कोठे केलेला आहे? तर उत्तर आहे औषधावरती तेहतीस टक्के. आर बी आय द्विमाही पतधोरण बैठकीत रेपो दर जो आहे तो स्थिर राहिलेला आहे. तो किती स्थिर राहिलेला आहे? तर सहा पो सहा पॉईंट पाच टक्क्यांवरती स्थिर राहिलेला आहे. महाराष्ट्र राज्य आदिवासी सांस्कृतिक महोत्सव जो आहे तो नंदुरबार नंदुरबार येथे झालेला आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन अहवालानुसार जगात दोन हजार बावीसमध्ये क्षयरोगाची म्हणजे टी बीची रुग्णसंख्या जी आहे ती पंच्याहत्तर लाख एवढी आढळून आलेली आहे आणि जगामध्ये सर्वाधिक क्षय क्षयरोगाचे जे रुग्ण आहेत ते भारतामध्ये आहेत अठ्ठावीस लाख. दोन हजार वीस बावीस या कालावधीत जगात कोरोनानंतर सर्वाधिक मृत्यू होणारा रोग आहे क्षयरोग म्हणजेच T B. Asia Pacific Economic Cooperation limit summit दोन हजार तेवीस कोठे झालेली आहे? तर ती यू एसला झालेली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात होणारी पाचवी टू प्लस टू मंत्रिस्तरीय बैठक झालेली आहे नवी दिल्ली येथे. उच्च शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेत जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांच्या संख्येत किती टक्क्यांनी वाढ झालेली आहे? तर पस्तीस टक्क्यांनी वाढ झालेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचं प्रकाशन राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. गेल्या पाच वर्षात महिला स्टार्टअपची संख्या किती वाढलेली आहे? तर ती अठरा टक्क्याने वाढलेली आहे, म्हणजे आता ती संख्या ऐंशी हजार झालेली आहे. ऑस्ट्रेलिया महिला क्रिकेट संघाची माजी कर्णधार मेग लॅनिंग लेनिंगने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. तिच्या ने नेतृत्वात ऑस्ट्रेलिया महिला संघाने किती स्पर्धा जिंकलेल्या आहेत? तर उत्तर आहे पाच स्पर्धा जिंकलेल्या आहेत.
डायना एडलसी या I C C hall of फेममध्ये समावेश समावेश होणाऱ्या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला क्रिकेटपटू बनलेल्या आहेत? तर उत्तर आहे Bharat. I C C hall of फेममध्ये समावेश होणारा नववा भारतीय खेळाडू कोणता आहे? तर उत्तर आहे वीरेंद्र सेहवाग. सहासष्टव्या पुणे येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण ठरलेला आहे? तर उत्तर आहे सिकंदर शेख. चिकनगुनिया या पहिल्या लसीला मान्यता दिलेला देश कोणता आहे? उत्तर आहे अमेरिका. टाटा लिच लिटरेचर लाईव्ह जीवन गौरव पुरस्कार सी ए लक्ष्मी यां सी एस लक्ष्मी यांना भेटलेला आहे. बेचाळीसवा भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा झालेला आहे नवी दिल्ली येथे. कॉप ट्वेंटी एट हवामान परिषद झालेली आहे यू ए ई या ठिकाणी. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये पन्नास षटकार म्हणजे सिक्सेस मारणारा जगातील पहिला खेळाडू आहे रोहित शर्मा. विराट कोहलीने एकदिवसीय क्रिकेटमध्ये किती शतके पूर्ण केलेली आहेत? उत्तर आहे पन्नास शतके टू सेवन्टी नाईन डावांमध्ये. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपमधील एका सत्रात सर्वाधिक धावा करणारा खेळाडू आहे विराट कोहली, सातशे पासष्ट धावा. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये सर्वात कमी डावामध्ये पन्नास विकेट घेणारा खेळाडू आहे मोहम्मद शमी, फक्त सतरा डावांमध्ये जे आहे पन्नास विकेट घेतलेल्या आहेत. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक पन्नासपेक्षा अधिक धावा करण्याचा रेकॉर्ड आहे विराट कोहलीच्या नावावरती आठ वेळा. आंतरराष्ट्रीय क्रि एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करण्या करणाऱ्या खेळाडूच्या यादीत विराट कोहली तिसऱ्या क्रमांकावर आहे. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये दोन हजार तेवीसमध्ये सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम केलेला आहे रोहित शर्माने, टोटल एकतीस षटकार मारलेले आहेत. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू कोणता आहे? तर आहे मोहम्मद शमी, चोवीस विकेट घेतलेल्या आहेत. I C C एकदिवसीय वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक चार शतके कोणी काढलेली आहेत? तर उत्तर आहे क्विंटन डिकॉकने. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार तेवीसच्या अंतिम सामन्यात मॅन ऑफ the match कोण राहिलेला आहे? तर उत्तर आहे ट्रॅव्हिस हेड. एकदिवसीय क्रिकेट वर्ल्ड कप दोन हजार तेवीसमध्ये प्लेअर ऑफ the tournament कोण राहिलेला आहे? तर उत्तर आहे विराट कोहली. ऑस्ट्रेलियाने कितव्यांदा I C C cricket world cup जिंकलेला आहे? तर तो सहाव्यांदा जिंकलेला आहे. I C सीने निवडलेल्या सर्वोत्कृष्ट वन डे क्रिकेट संघाचा कर्णधार कोण ठरलेला आहे? उत्तर आहे रोहित शर्मा. जगातील सर्वात जास्त वकिली करणारे वकील म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद कोणाची झालेली आहे? तर केरळचे चेपी बालसुब्रमण्यम. भारत आणि श्रीलंकेदरम्यान होणारा मित्रशक्ती लष्करी सराव कोठे होणार आहे किंवा झालेला आहे? तर उत्तर आहे पुणे.
निर्यातीला चालना देण्यासाठी औद्योगिक पार्क उभारलं गेलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस ही स्पर्धा झालेली आहे एल साल्वाडॉर येथे. मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस आहेत शेनिस पॉलासिओसिस, निकारागुआ या देशाच्या आहेत त्या. मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस स्पर्धेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केलेलं आहे श्वेता शारदा यांनी. भारताने स्मार्टफोनची सर्वाधिक निर्यात केलेला देश आहे अमेरिका. जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा झालेली आहे बुडाफे बुडापेस्ट येथे. जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती जोस पावलिनो गोम्स यांचे निधन झालेले आहे. ते कोणत्या देशाचे होते? तर ते होते ब्राझील या देशाचे. इंडिया मेडटेक एक्स्पो दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आलं होतं गांधीनगर, गुजरात येथे. दोन हजार बावीस तेवीसमध्ये सर्वाधिक वेतन मिळवणाऱ्या बँकेचे अधिकारी होते शशीधरन जगदीशन, जे एच डी एफ सीचे सी ई ओ आहेत. सलग तेरा वन डे क्रिकेट सिरीज जिंकण्याचा विक्रम भारताने कोणत्या देशाविरुद्ध केलेला आहे? तर उत्तर आहे वेस्ट इंडिज देशाविरुद्ध. व्हर्टिकल विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय घेणारं राज्य आहे महाराष्ट्र. डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण विधेयक काय आहे, जे नुकतेच लोकसभेत मंजूर झालेलं आहे? तर ग्राहकांचा वैयक्तिक डाटा कोणत्याही कंपनीने परवानगीशिवाय लीक केल्यास त्या कंपनीवर दोनशे पन्नास कोटी रुपयापर्यंतचा दंड होऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाने मणिपूरमध्ये सुरू अस सुरू असलेल्या हिंसाचाराबाबत सी बी आय तपासावर देखरेख ठेवण्यासाठीच्या समितीचे अध्यक्ष कोणाला केलेलं आहे? तर उत्तर आहे दत्तात्रय पडसलगीकर, हे महाराष्ट्राचे माजी पोलीस महासंचालक होते. चीनकडील लॅपटॉप, टॅबलेटच्या आयातीवर निर्बंध घालणारा देश कोणता आहे? तर उत्तर आहे भारत. एकतीसावा भारत ऑस्ट्रेलिया नौदल सराव ऑसिन इंडेक्स हा जो आहे कोठे होणार आहे? तर हा होणार आहे सिडनी, ऑस्ट्रेलिया येथे. सर्वोच्च न्यायालयाचे नवीन पोर्टल कोणते आहे? तर ते आहे सुस्वागतम पोर्टल. नवी दिल्लीतील नेहरू स्मृती संग्रहालय आणि वाचनालयाचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? उत्तर आहे पंतप्रधान संग्रहालय आणि वाचनालय संस्था. एन सी आर टीने पाठ्यपुस्तकांमध्ये नवीन अभ्यासक्रमानुसार बदल करण्यासाठी एकोणीस सदस्यीय समिती नेमलेली आहे. त्याचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे एम सी पंत. स्वामी विवेकानंद यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण टांझानिया भारतीय सांस्कृतिक केंद्रामध्ये एस जयशंकर यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. युनेस्कोच्या आंतरराष्ट्रीय थिएटर संस्थेच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे प्रसाद वनारसे. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा जी आहे ती पॅरिस येथे झालेली आहे. जगात सर्वोत्कृष्ट विमानतळामध्ये अव्वल आलेलं आहे सिंगापूरचं चांगी आंतरराष्ट्रीय विमानतळ.
वीर सावरकर वीर सावरकर विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचे पोर्ट ब्लेअर येथे उद्घाटन केलेले आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. जागतिक भारत सागर शिखर परिषद झालेली आहे मुंबई येथे. काला समुद्र धान्य कार्यक्रम करारातून माघार घेणारा देश कोणता आहे? तर तो आहे रशिया. भारतातील पहिली ओमायक्रॉन ओमिक्रॉन लस कोणती आहे? तर ती आहे जेमकोवॅक ओ एम. शेवटचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेत सर्वाधिक गोल करण्याचा विक्रम कोणाच्या नावावरती आहे? तर तो आहे क्रिस्टियानो रोनाल्डो. अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.